गरुड पुराणामध्ये माणसाचा जन्म आणि मृत्यू याबद्दल सविस्तर सांगितले गेले आहे. गरुड पुराणामध्ये सांगितले गेले आहे की जेव्हा मृत्यू होतो तेव्हा शरीर आणि आत्मा एकमेकांपासून वेगळे होतात. प्रत्येक मनुष्याच्या जन्म आणि मृत्यूची वेळ ही निश्चित असते. प्रत्येक आत्मा हा जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. परंतु जेव्हा कोणत्या व्यक्तीचा अकाल मृत्यू होतो तेव्हा त्याचे काय होते, अकाल मृत्यू कशाला बोलले जाते, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा गरुड देवांनी भगवान श्री विष्णू यांना विचारले की ज्या व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू होतो किंवा ज्या लोकांचा निश्चित वेळेच्या आधीच मृत्यू होतो म्हणजे अकाल मृत्यू होतो, अशा लोकांची परलौकिक गती कशी असते, कोणकोणत्या मृत्यूला अकाल मृत्यू असे म्हटले जाते, कोणत्या कारणांमुळे मनुष्य अकाल मृत्यूला प्राप्त होतो. तेव्हा श्री भगवान विष्णू यांनी गरुड देवांना सांगितले की जो व्यक्ती कोणत्याही जन्मात अत्यंत पापकर्म करतात त्यांना खूपच भयानक आणि कष्टदायक मृत्यू प्राप्त होतो, त्यालाच अकाल मृत्यू असे म्हटले जाते. कारण जेव्हा अशा प्रकारे मृत्यू होतो त्यावेळेस मरणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला खूपच त्रास आणि पीडा होते. मनुष्याच्या जीवनात 7 चक्र निश्चित असतात. जर कोणत्या व्यक्तीने ही 7 चक्र पूर्ण केली नाही तर त्यावेळेस होणारा मृत्यू हा अकाल मृत्यूच्या श्रेणीमध्ये येतो. हे गरुडदेव, मी तुम्हाला आता हे सांगत आहे की कोणत्या मृत्यूला अकाल मृत्यू असे म्हटले जाते. जर कोणता व्यक्ती नदी नाला पार करताना बुडून मरतो किंवा सापाच्या चावण्याने मरतो, गळा दाबल्यामुळे, हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यामुळे, विषाचे सेवन केल्यामुळे, अन्नाच्या अभावामुळे अत्यंत दुर्बल होऊन, आगीत जळाल्यामुळे, असाध्य रोगामुळे, डोंगरावरून पडल्यामुळे, फाशी घेतल्यामुळे, शरीरामध्ये महाभयंकर अशा किटाणूंचा प्रवेश झाल्यामुळे, लोकांनी मारून टाकल्यामुळे, या सर्व गोष्टीमुळे झालेली मृत्यू ही अकाल मृत्यू असते. भीषण अपघातामुळे, झाडाच्या कोसळण्यामुळे, इमारत पडल्यामुळे होणारा मृत्यूसुद्धा अकाल मृत्यू आहे. या सर्व गोष्टीमुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये आत्मा हा प्रेत योनीला प्राप्त करतो आणि तो प्रेत योनीमध्ये भरपूर काळासाठी इकडे तिकडे फिरतो. यासोबतच आत्महत्येला गरुड पुराणामध्ये सर्वात निंदनीय अशी अकाल मृत्यू म्हणून म्हटले आहे. भगवान विष्णूंनी आत्महत्येला परमात्म्याचा केलेला अपमान असे म्हटले आहे. गरुड पुराणात असे म्हटले गेले आहे की ज्या व्यक्तीचा मृत्यू हा प्राकृतिक असतो त्याचा आत्मा हा विशिष्ट वेळेनंतर दुसऱ्या शरीराला प्राप्त करतो. परंतु ज्या व्यक्तीचा मृत्यू हा अकाल मृत्यू असतो त्या व्यक्तीचा आत्मा हा पृथ्वीवरच भटकतो. हा आत्मा पृथ्वीवर तोपर्यंत भटकतो जोपर्यंत त्याच्या जीवनचक्राचे 7ही चक्र पूर्ण होत नाही.
परंतु आत्महत्या केलेली आत्मा ही अकाल मृत्यूच्या सर्वात कष्टदायी अशा अवस्थेला जाते. अशी आत्म्याला स्वर्गलोक किंवा नरकलोक या दोन्ही लोकात घेतले जात नाही. जीवात्म्याच्या या अवस्थेला अगती असे म्हटले जाते. अकाल मृत्यूला प्राप्त झालेली आत्मा तोपर्यंत पृथ्वीलोकावर भटकते जोपर्यंत तिच्या सर्व इच्छा जसे की भूक, तहान, संभोग, सुख, राग, क्रोध, दोष, वासना आदी पूर्ण होत नाहीत आणि तिच्या जीवनचक्राचा काळही संपत नाही. गरुड देवांनी भगवान विष्णूंना प्रश्न केला की कोणत्याही प्राण्याचा अकाल मृत्यू का होतो? भगवान विष्णूंनी यावरती असे उत्तर दिले की जो पण व्यक्ती निंदनीय असे कर्म करतो, ज्या व्यक्तीला धर्माचे आणि वेदांचे ज्ञान नसल्यामुळे तो धर्माविरुद्ध आणि वंशपरंपराविरुद्ध सदाचाराचा त्याग करून सदैव पाप कर्म करतो, व्याभिचार करतो, अशा प्रकारचे महादोष असलेल्या प्राण्याचे आयुष्य क्षीण होते आणि असा व्यक्ती अकाल मृत्यूला प्राप्त होतो. जी पण व्यक्ती परस्त्री किंवा परपुरुष संबंध बनवते त्या व्यक्तीचे आयुष्य कमी होते आणि अशा व्यक्ती अकाल मृत्यूला प्राप्त होतात. श्रद्धाहीन, अपवित्र, नास्तिक अकाल मृत्यूला प्राप्त होतात. तरी ही होती गरुड पुराणामध्ये सांगितलेली महत्त्वपूर्ण अशी माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, राधे राधे.